जुन्नर तालुक्यातील जुन्नर आपटाळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. निरगुडे, खानगाव, सुराळे या ठिकाणी अनेक खड्डे पडले असून त्यामुळे अपघाताची शक्यता आहे. मोठे अपघात होण्यापूर्वीच रस्त्यावरील खड्डे त्वरित बुजवावेत अशी मागणी वाहन चालकांनी तसेच ग्रामस्थांनी केली आहे. या रस्त्यानेच नाणेघाट, दर्याघाट, आंबेहतवीज तसेच कुकडेश्वर या ठिकाणी अनेक पर्यटक प्रवास करत असतात. रस्त्यात खड्डे आहे की खड्ड्यात रस्ते हेच येथील नागरिकांना तसेच पर्यटकांना समजत नाहीये. पडलेल्या खड्ड्यांमध्ये पावसाचे पाणी साठल्याने वाहन चालकांना खड्ड्याचा अंदाज येत नाहीये. त्यामुळे दुचाकीस्वार घसरून पडत आहेत. खड्ड्यांमुळे वाहन चालकांमध्ये वादविवाद होण्याचेही प्रकार घडत असून हे रस्त्यावरील खड्डे लवकरात लवकर बुजवावेत अशी मागणी या विभागातील नागरिकांकडून तसेच पर्यटकांकडून करण्यात येत आहे. तर अनेक ठिकाणी ओढ्यांवरील मोऱ्यांना संरक्षक कठडे नसल्यामुळे अपघात झाले आहेत. न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, आज 24 तास, निरगुडे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.